जय मानवता. <clears throat> मी पांडुरंग रणदिवे, क्रांती या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. काल विश्वास पाटील या महाराष्ट्रातील विख्यात साहित्यिकांनी माती खाल्ली असं मी म्हणेल, कारण त्यांनी जे वक्तव्य केलं त्याचा मी जाहीर पहिल्यांदा निषेध करतोय. ते म्हणाले की मला बुद्धी नसणाऱ्या लोकांच्या हाताखाली आरक्षण नसल्यामुळं, दाखला नसल्यामुळं काम करावं लागलं. खरं तर हे साहित्यिक आणि हे विचारवंत शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे तर अजिबात नाहीत, हे याच्यावरून लक्षात आपल्याला येईल. हे साहित्यिक, हे विचारवंत मनुवादी व्यवस्थेने पाळलेले एक कुत्रे आहेत. हे विचारवंत मनुवादी साहित्यिकांच्या ताटाखालचे मांजर आहेत असं मी ठामपणे म्हणू शकतो. कारण फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचे विचारवंत कधीच समाजामध्ये भेदाभेद, उच्च नीचता अशी कधीच वाक्य करू शकत नाहीत, कारण ते समतेनं पछाडलेले विचारवंत आहेत. या विचारवंताच्या बुद्धीची कीव येते. हा विश्वास पाटील जो म्हणतोय की मला कमी जातीच्या लोकांच्या हाताखाली काम करण्याची वेळ आली, बाबा तू काय असा दिवा लावलाय की तू उच्च जातीचा आणि तुझ्या पूर्वजांनीही काय असा दिवा लावलाय की समाजामध्ये एक नवीन परि परिवर्तन घडून आलंय. मी ह्या विश्वास पाटलाचा जाहीर असा निषेध करतोय. आणि दुसरी गोष्ट जर आपण पाहिली तर मनोजदादाच्या आंदोलनामध्ये जो एक पोस्टर आपल्याला दाखवण्यात आला त्याच्यावर लिहिण्यात आलं होतं, आम्हाला आरक्षण शिक्षणासाठी पाहिजे, आमच्या बराबरी कराय तुमच्या सात पिढ्या जातील. मी त्या नालायकाला सांगू इच्छितो, बाबा तुझी बराबरी आम्हाला करायची नाही, कारण तुझी बराबरी करून आम्हाला पापाचं खापर आमच्या डोक्यावर घ्यायचं नाही. कारण तुझी बराबरी करायला तू काय कुठला या देशातला तुझी जात किंवा तुझा धर्म या देशाचा उद्धार करता नाही. तुझा जात आणि तुझा धर्म या देशाला लागलेला कलंक आहे, मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. कारण इथल्या निष्पापाला तुझ्या जातीनं आणि तुझ्या धर्मानं मानवतेचा अधिकार नाकारलाय, इथल्या निष्पापाला जगण्याचा अधिकार नाकारलाय, इथल्या निष्पापाला पशुपेक्षाही हीन लेखण्याचं तुम्ही काम केलं तुझ्या जाती आणि धर्मानं. म्हणून मला आम्हाला तुझी बरोबरी करायचीच नाही, आम्हाला माणुसकीनं जगायचं आहे, आम्हाला मानवतेनं जगायचं आहे.
आणि त्या नालायकाला सांगू इच्छितो, आम्ही शिवशाहू फुले शाहू शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारधाराची माणसं आहोत. आम्ही त्याच विचारधाराची जोपासना करणार आणि त्याच विचारधाराची बरोबरी करणार. आम्ही मनुवादी विचाराची अजिबात बरोबरी करणार नाही, कारण ती विचारधारा जगातली सगळ्यात नालायक विचारधारा आहे. कारण आरक्षणाचा जर विचार केला तर आरक्षण गरिबी हटावसाठी नाही, आरक्षण हे समतेनं आणण्यासाठी आरक्षण आहे. जो हजारो वर्ष जो समाज सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक या सर्व क्षेत्रामध्ये पिछडलेला होता त्या समाजाला न्याय देण्यासाठी आरक्षण आहे. राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षण कशासाठी दिलं? ज्या वेळेला राजर्षी शाहू महाराजांनी आरक्षण दिलं त्यावेळेला इथल्या मनुवादी आणि ब्राह्मणवाद्यांनी त्यांचा कडाडून विरोध केला. त्यावेळेला राजर्षी शाहू महाराज म्हणतात, मी या गोरगरिबांना आरक्षण का देतोय? त्याचं उदाहरण म्हणून त्यांनी आपल्या गोट्यातील दोन घोडं काढलं, एक अशक्त आणि एक सशक्त घोडा, आणि त्यांच्या पुढं चण्याची पाटी भरून ठेवली आणि दोन्हीही घोडं सोबत सोडलं. त्याच्यातील जो बलवान आणि सशक्त घोडा होता तो पळत जाऊन चण्याच्या पाठीवर जाऊन त्यानं ताव मारला आणि चण्याची पाटी सगळी फस्त करून टाकली. एक चणाही त्याच्यामध्ये ठेवला नाही आणि जो अशक्त घोडा होता तो तिथपर्यंत पोचूही शकला नाही, त्याला काहीच मिळालं नाही. म्हणून राजर्षी शाहू महाराज म्हणतात की ज्याला काही मिळालं नाही, जो उपाशी पोटी आहे त्याच्यासाठी वेगळं ताट करणं गरजेचं आहे, म्हणून मी आरक्षणाची निर्मिती करतोय. हे आरक्षणाच्या मागचं उद्दिष्ट आहे. परंतु आज आपण पाहतोय ज्याच्याकडं आहे, आज जमीन जागा तुमच्याकडे, कारखानदारी तुमच्याकडे, शिक्षण व्यवस्था तुमच्याकडे, या देशाकडील देशातील जवळजवळ सगळीच जी भांडवलदारी व्यवस्था आहे तुमच्यापाशी आहे, तरीही तुम्हाला आरक्षण पाहिजे. आरक्षण मिळावं, आम्ही त्याच्यामध्ये दुमत नाही. जो गरीब समाज आहे, जो पिचलेला आहे, मग तो प्रस्थापितमधला असू द्या, त्यालाही आरक्षण मिळालं पाहिजे, त्यालाही लाभ मिळाला पाहिजे, त्याचाही विकास झाला पाहिजे, याच्यात आमचं दुमत नाही. परंतु अशी जी जातीचा अहंकार असणारी जी बांडगुळ आहेत, जातीचा अहंकार जे बाळगून समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम करतात, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. अरे विचार करा, आजही आदिवासी बंधू जंगलामध्ये राहतोय, उघडा आहे, मातेच्या डोक्याला दोन दोन तीन तीन महिने तेल मिळत नाही, शिक्षणापासून कोसो दूर आहे. त्यांना स्वातंत्र्य मिळालंय का याचा आपण विचार कधी करतोय का? फक्त आणि फक्त आमची जात, आमचा धर्म, आमचा पंथ याच्यामध्येच आपण गुरफटत पडलोय. ही भारत देशासाठी अत्यंत हानिकारक गोष्ट आहे. म्हणून पुन्हा एकदा मी सांगतोय, ही जाती व्यवस्थेनं या भारत देशाचं अतोनात नुकसान केलंय. हे जाती व्यवस्थेमुळं भारत देश अधोगतीला गेलाय. अनेक पिढ्या वाटोळ्या केल्यात.
म्हणून जातीचा अहंकार बाळगणाऱ्यानो, तुम्ही जे पाप करताय आणि तुमच्या जे पूर्वजांनी पाप केलंय त्याचं कधीही कधीही तुम्ही या गोरगरिबाचं जे नुकसान केलं ते भरून काढू शकत नाही. म्हणून द्वेष करायचं बंद करा, त्यांनाही न्याय मिळू द्या. फक्त पन्नास वर्ष झालं काहीतरी सवलती मिळू लागल्यात, त्याच्याबद्दलही तुमच्या पोटात दुखू लागलंय का? जर पोटात दुखत अस दुखत असेल तर दुखू द्या. आम्हाला आमचा बाप बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलंय आणि आमच्या बापाचं विचार आम्ही जिवंत ठेवण्यासाठी आम्ही आमच्या जीवाचं रान करू. प्राण गेला तर बेहतर, परंतु या जातीवाद्यांना आणि या मनुवाद्यांना कधीच बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा हरू श विचारधारेला तुम्ही हरवू शकणार नाही, हे लक्षात असू द्या. म्हणून अजूनही वेळ आहे या विज्ञान युगामध्ये तरी शहाणपण शिका, घ्या मानवतेचा धर्म, माणुसकीनं जगा. जात धर्म पंथ बाजूला सारून आपण आपल्या देशाचा विचार करूया, एकत्रित येऊया आणि जगामध्ये आपल्या देशाला मोठं करण्याचं स्वप्न बघूया. केवळ आपल्या जातीचाच विचार करून, आपल्या धर्माचाच विचार करून या देशामध्ये एक अनागोंदा माजवू नका, या देशाचं नुकसान करू नका. आता तरी शहाणं व्हा.